नक्षत्राच्या सिग्नलवरून तुम्हाला सरळ यायचं आहे रानडे रोडला. पुढे आल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता सीझन्स दुकानाच्या अगदी समोरच आपल्या दादांचं फुल ड्रेसचं कलेक्शन असणार आहे. म्हणजे वरचा कुर्ती, पायजमा आणि दुपट्टा असं कलेक्शन या दादांकडे श्री सद्गुरू कुर्तीचं असं आहे. तर व्हिडिओला कुठेही स्किप करू नका.
नमस्कार, मी Shilpa More, Marathi Shilpa More YouTube channel मध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर आज मी आलेली आहे दादरला. दादरला रानडे रोडला तुम्ही ते नक्षत्राचा सिग्नल लागतो, अं, नक्षत्राच्या अगदी सिग्नलच्या समोरच रानडे रोड आहे. रानडे रोडला आल्यानंतर सरळ तुम्हाला पुढे यायचंय. सीझन्स दुकानाच्या अगदी समोरच आपल्या दादांचं हे ड्रेस पीसचं कुर्ती असो या टू पीस असो, तुम्हाला एकाच दुकानात एवढं सर्व कलेक्शन बघायला भेटणार आहे आणि स्वस्त आणि मस्त क्वालिटी वाईज कलेक्शन इथे असणार आहे. तर नक्कीच तुम्ही व्हिडिओला कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला आता व्हिडिओला आपण सुरुवात करणार आहोत.
नमस्कार नमस्कार.
तर अं, दादा, तुमच्याकडे जे ड्रेस पीसचं कलेक्शन आहे अं, ते कि- कितीपासून सुरुवात आहे तुमच्याकडे?
आपल्याकडे तेराशे स्टार्टिंग आहे.
तेराशे पासून स्टार्टिंग आहे.
तसं ऍक्च्युअली टू पीस घेणार तर मध्ये आठशे पण स्टार्टिंग, आठशे वाले येते, सहाशे वाले येते.
ओके.
त्याच्यानंतर आपण थ्री पीस वाले घेणार ना तर मग तेराशे स्टार्टिंग आहे, तेराशे.
ओके, मला एक एक कलेक्शन दाखवाल का?
नाही बघा, ए- ए- तेराशे पर्यंत भेटेल बघा असे.
वा, खूप सुंदर आहे फ्लॉवरच्या डिझाईन्स मध्ये. गळा हा गोल हे दिलेला आहे वी नेक मध्ये.
सिल्क मध्ये हा वी नेक मध्ये येणार.
पण हे कुठलं कपडे मटेरियल आहे दादा?
हे चंदेरी सिल्क मध्ये.
अच्छा, चंदेरी सिल्क मध्ये.
हा, प्रिंटेड वाले ते.
आणि पॅन्ट पण बघू शकता, पॅन्ट टाईप आहे आपल्याला बॉल.
पॅन्ट येणार, ती दुपट्टा पण भेटेल.
वाव, आणि दुपट्टा तर एकदम भारी आहे. दुपट्ट्याला पण पूर्ण हे दिलेले आहेत गोंडे, मस्त फॅन्सी दिलेले लटकन, खूप सुंदर.
हा, लेस दिलेली आहे बघा त्याला, लटकन वगैरे दिलेले आहे.
आणि कपडा क्वालिटी बघता तर एकदम छान आहे.
पण डबल सिलाई, ओव्हरलॉक वगैरे सर्व भेटणार त्यांना.
आणि याचा अच्छा, डबल शिलाई.
डबल स्टिचिंग मध्ये हा.
ओके, गळ्याला पण पूर्ण वर्क आहे.
त्याच्यामध्ये कलर पाहिजे कलर पण भेटतो.
अच्छा, याच्यामध्ये कलर्स आहेत काय?
असा कलर पण भेटतो.
ओके, वाव, मँगो कलर एक आहे आणि हा एक ब्ल्यू कलर आहे. मस्तच, खूप दोन्ही कलर छान आहेत. गळा पण एकदम भारी दिलेला आहे त्याला पॅटर्न्स वगैरे. ह्याची कॉस्टिंग काय आहे दादा?
तेराशे रुपये त्याची.
तेराशे रुपये ना?
त्याची कॉस्टिंग तेराशेला. रेट फिक्स ना.
ओके, वाव. हा, पण कपडा क्वालिटी मेन गोष्ट चांगली आहे, कपडा क्वालिटी.
कलर कलर प्रिंट गॅरंटी भेटणार नाही म्हणजे.
अच्छा,
कलर प्रिंट गॅरंटी आहेत, क्वालिटी चांगली भेटणार आहे.
खूप सुंदर, मस्तच.
आम्ही रेग्युलर विकले जातात ते सर्व.
ओके
त्या सिंगल कुर्ती पाहिजे, सिंगल कुर्ती पण भेटतात. सिक्स हंड्रेड सिंगल कुर्ती पण भेटतात.
ओके, अं, पुढचं कलेक्शन आता आपण बघणार आहोत. पुढे पण मस्त मस्त कलेक्शन आहे दादांच्या शॉपमध्ये. अजून तुम्हाला क- एवढं एका व्हिडिओमध्ये कव्हर करता येणार नाही, जेवढं होईल तेवढं दाखवते. वाव, हा पण एक खूप सुंदर पॅटर्न आहे वी नेक मध्ये.
पण आपण तेराशेलाच आहे, वी नेक मध्ये सिमर मटेरियल आहे, शायनिंग मटेरियल येणार.
वाव, ओके, ह्याची कॉस्टिंग काय ते?
तेराशे रुपयाला आहे पण.
तेराशे रुपये.
हो, याच्यामध्ये पण डिझाईन प्रिंट आलेला भेटणार.
ओके, लॉंग साईजला पण लॉंग आणि हात स्लीव्ह आत दिलेले आहेत ना?
हा, थ्री फोर अँड आतमध्ये दिलेली आहे ते लावू शकता.
ओके, ह्याचं पॅन्ट.
अं, त्याला ही दुपट्टा आहे, पूर्ण भरलेला दुपट्टा येणार.
वाव, दुपट्टा पण एकदम सॉफ्ट आहे, मस्तच.
हम्म. आणि हा पॅन्ट आहे ना बघा, पॅन्टला पण वर्क वगैरे दिलेले आहे त्याला.
पेन्सिल पॅन्ट दिलेला आहे. पॅन्टीला पण बघू शकता डिझाईन दिलेले, पूर्ण वर्क केलेलं आहे.
हा, साईड पॉकेट दिलेले आहे पॅन्टला.
अच्छा, पॅन्टीला पण साईड पॉकेट दिलेलं आहे.
हा, पॅन्टला साईड पॉकेट दिलेले आहे.
खूप सुंदर, मस्तच. ह्याची कॉस्टिंग काय आहे?
तेराशे रुपये.
आणि ह्याच्यामध्ये साईज कितीपासून कितीपर्यंत आपल्याकडे?
साईज मीडियम पासून डबल एक्स पर्यंत.
अच्छा, मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत भेटून जाईल.
हो, मीडियम डबल एक्स पर्यंत.
ओके, खूप सुंदर आहे, कपडा क्वालिटी छान आहे. ह्याच्यात किती कलर्स आपल्याकडे?
याच्यामध्ये याच्यामध्ये खूप भेटणार, प्रिंट आलेलं भेटतात, प्रिंट आले, कलर आले.
अच्छा, भेटून जाईल.
हो, हे चौदाशे पर्यंत बघा.
ओके, वाव. आता हे दुसरं बघूया. वाव, हा कुठला कपडा आहे दादा? कॉटन सिल्क मध्ये येणार काय?
हा सिल्क मध्ये. हा, हे सर रोमन सिल्क वाले आहेत.
वाव, खूप सुंदर आहे एकदम मस्तच. हा गोल गळ्यामध्ये दिलेला आहे.
हा गोल गळ्यामध्ये आहेत. दुपट्टा पूर्ण पूर्ण भरलेला वर्क आहे ना दुपट्ट्यामध्ये.
अच्छा, पूर्ण वर्क केलेलं, हँडलूम हँडवर्क केलेलं आहे, बघू शकता. दुपट्टा पण एकदम सॉफ्ट आहे.
हे पॅन्ट भेटणार.
अच्छा, ह्याला पॅन्ट आहे.
पॅन्टला इलास्टिक आणि नाडी दोन्ही पण येणार.
अच्छा, दोन्ही दिलेले आहेत का? इलेक्ट्रिक अँड ओके.
इलास्टिक पण आणि नाडी पण आहे त्याच्याला.
आणि ह्याला ओव्हरलॉक जे केलेलं आहे ह्याला पण आहे का?
हा, सर्व ओव्हरलॉक सर्व येणार.
सगळ्याला आहे ना ओव्हरलॉक?
हो, सर्व सर्व ओव्हरलॉक येणार.
ओके. याच्यामध्ये साईज किती अवेलेबल आपल्याकडे?
मीडियम पासून डबल एक्स.
मीडियम पासून डबल एक्सेल पर्यंत आहे.
कलर पाहिजे हा एक कलर पण त्यामध्ये भेटतो बघा.
ओके, हा एक कलर आहे ना ह्याच्यात, खूप सुंदर, मस्तच.
हा एक कलर पण आहे त्यामध्ये, कलर पण छान छान भेटणार.
वाव, हे पण एक कलर छान आहे.
हा हा पण एकदम हेवी आहे बघा.
वाव, खूप सुंदर आहे. पूर्ण वर्क आहे गळ्याला, गोल गळा दिला आणि गळ्याला पूर्ण वर्क.
हे पंधराशे पर्यंत आहे बघा. हे सर्व हँड हँडवर्क दिलेलं असतं.
अच्छा, हे पूर्ण हातकाम आहे ना?
हा, हँडवर्क सर्व. हा, हात काम आहे.
अच्छा, हँड वर्क केलेलं आहे. वाव, खूप सुंदर आहे, मस्तच. याला पण बघू शकता अस्तर दिलेला आहे, अस्तर आहे डबल.
फिक्स एट हंड्रेड आहे, आठशे रुपयाला फिक्स आहे.
खूप सुंदर दुपट्टा पण बघू शकता. त्याचा पायजमा बघा, पायजमाला पण आहे ना इलॅस्टिक आणि
इलास्टिक आहे. बाकी बघा दुपट्टा पण हेवी आहे त्याचा.
मस्तच. अच्छा, हेवी दुपट्टा,
दुपट्टा पण हे दु- दुपट्ट्याला वर्क येणार.
खूप सुंदर. वन साइड घ्यायला खूप सुंदर आहे. दुपट्टा पण बघू शकता, मस्तच आहे एकदम भारी. ह्याची कॉस्टिंग काय आहे?
हे पंधराशे पर्यंत येते,
पंधराशे मध्ये. ह्याच्यात पण एम पासून डबल एक्सेल पर्यंत भेटेल.
डबल एस पर्यंत.
आणि ह्याच्यात कलर किती आहेत आपल्याला?
कलर पाहिजे बघा, राणी कलर त्यात, राणी कलर त्यात भेटणार.
ओके, ह्याच्यात हा राणी कलर आहे का?
हम्म, त्यात कलर पण भेटणार.
वाव, खूप सुंदर. ड्रेसेचं कलेक्शन एकदम मस्त आहे ह्यांच्याकडे.
हे बघा, अजून हेवी पाहिजे, अजून हेवी पण ते पण आहे.
हा पण सुंदर आहे एकदम, मस्तच.
हे विचित्र सिल्क मध्ये बघा.
गळा गोल दिलेला आहे, गळ्याला पूर्ण डायमंडचे मणी दिलेले आहेत, वा बटन्स. आणि खाली पण एकदम हे केलेलं आहे पूर्ण.
हाताला पण हाताला पण पॅटर्न बघा त्याचा.
वा, पूर्ण भरलेलं आहे.
हाताला वर्क आहे.
कलर ह्याच्यात छान आहे. हाताला पण दिलेलं आहे ना?
हे बघा, पॅन्टला पण वर्क येणार.
अच्छा, पॅन्टीला पण वर्क आहे.
दुपट्टा पण हेवी, दुपट्ट्याला पण वर्क आहे.
खूप सुंदर, मस्त.
हो
दुपट्टा पूर्ण वर्कच आहे आणि हाताला पण वर्क दिलेलं आहे पूर्ण.
हो, हाताला वर्क, खाली पॅन्टला वर्क आहे, कुर्तीला वर्क दिलेलं आहे.
वाव, पॅन्टीला पण वर्क केलेलं आहे. पॅन्टीला पण इलॅस्टिक आहे.
हा एकदम म्हणजे हेवी पीस आहे बघा.
सगळ्यात पॅन्टीला इलॅस्टिक आहे ना दादा?
हा सर्वांना सर्वांना एल सर्वांना आहे.
पेन्सिल टाईप आहे. आणि हे दुपट्टा पण बघू शकता, पूर्ण हेवी भरलेलं आहे.
आणि दुपट्ट्याला पूर्ण वर्क येणार आहे.
मस्तच, खूप सुंदर. ह्याच्यात किती कलर आहेत आपल्याकडे?
याच्यामध्ये दोन दोन कलर, प्रत्येक डिझाईन दोन दोन कलर असतात.
अच्छा, प्रत्येक ह्याच्यामध्ये दोन दोन कलर आहेत.
दोन दोन कलर. हो, सतराशे याचे सतराशे पर्यंत.
ह्याची कॉस्टिंग दादा किती बोला? सतराशे. आणि ह्याच्यात पण एम टू डबल एक्सेल भेटेल ना?
M to double X.
Okay, wow, हा एक खूप सुंदर आहे. कॉलर मध्ये आहे ना?
तेव्हा हे एकदम हा एकदम आता रनिंग वाला रनिंग वाला डिझाईन आहे.
कॉलर मध्ये वीक नेक. वाव, खूप ट्रेंडिंग मध्ये आहे हा. खरंच मस्त एकदम, खूप छान वाटेल घातल्यानंतर, मस्तच.
हो. हे पंधराशे पर्यंत आहे.
अच्छा, हा पंधराशे पर्यंत आहे ना?
हो, हे पॅन्ट आहे.
ह्याचा दुपट्टा पायजमा आहे का?
वाव, खूप सुंदर एकदम मस्तपैकी.
पॅन्ट पॅन्टला पण अस्तर आहे.
अच्छा, पॅन्टीला पण विथ अस्तर दिलेलं आहे.
हा, पॅन्टला पण अस्तर दिलेले आहे.
खूप सुंदर.
दुपट्टा बघा, असा दुपट्टा येणार.
अच्छा, दुपट्टा हा अडीच मीटर सॉफ्ट आहे आणि कपडा क्वालिटी एकदम सॉफ्ट आहे मस्तच.
पूर्ण अडीच मीटर पूर्ण दुपट्टा आहे. साईज वगैरे मोठी आहे हो. हा, सॉफ्ट मटेरियल आहे.
ह्याच्यात पण एम टू डबल एक्सेल भेटून जाईल ना?
हा, एम टू डबल एक्सेल. त्यात कलर मध्ये कलर आहे बघा, हा ग्रे कलर पण त्याच्यामध्ये दिसतो.
ओके, ह्याच्यात हा ग्रे कलर आहे का?
ग्रे कलर पण त्यामध्ये.
मस्त, खूप सुंदर.
हे बघा, हा पण आहे बघा, हा पण एक मस्त चाललेला आहे बघा.
वाव, हा गोल गळ्यामध्ये येणार आणि ह्याला पण वर्क केलेलं आहे पूर्ण हँड.
गोल गळ्यामध्ये हँडचे पट्टे दिलेले त्याला, हँडवर्क ते बनवलेले आहे बघा.
वाव, आणि हा खूप मस्त वाटतोय एकदम भारी एकदम. ह्याची कॉस्टिंग काय आहे?
हे पण पंधराशे पर्यंत आहे.
पंधराशे पर्यंत येऊन जाईल ना?
हो, त्याचा दुपट्टा पण बघा छान आहे.
अच्छा, हा दुपट्टा आहे का? वाव, दुपट्टा पण अडीच मीटरच असेल ना हे?
हो, दुपट्टा पण छान आहे. सर्व मोठ सर्व साईज मोठेच असतात, सर्व अडीच मीटरचेच आहेत आमच्याकडे.
ओके, मस्तच.
साईज प्रॉपर आहे ना, त्याच्यामुळे ना ते म्हणजे दुपट्टा पण मोठेच असतात.
अच्छा, पॅन्ट पण शायनिंग कपड्यावाली आहे.
ही पॅन्ट पण आहे बघा. हम्म.
वाव, खूप सुंदर. ह्याला पण इलॅस्टिक दिलेलं आहे, गोल पॅटर्न
हम्म. पंधराशे रुपये.
खूप सुंदर. पॅन्टीला पण अस्तर दिलेलं आहे, बघू शकता.
सेम रेट पंधराशे रुपये.
ह्याला पण ह्याच्यात अस्तर पण आहेत ना?
कलर कलर हा, ह्याला अस्तर पण आहे, पॅन्टला पण अस्तर दिलेलं आहे.
ओके, खूप सुंदर असं ड्रेसचं कलेक्शन आहे, बघू शकता. अजून तुम्हाला कलर्स व्हरायटी बघायची असेल तर नक्कीच आपल्या दादांच्या शॉपला तुम्ही व्हिजिट करा. अजून डिझाईन्स, कलर्स तुम्हाला अवेलेबल होऊन जातील. तुम्हाला शॉपला यायचंय, व्हिजिट करायची आहे.
पंधराशे पर्यंत आहे.
मस्तच असं डिझाईनचं कलेक्शन इथे आहे, खूप सुंदर.